माझी न घाई काहीही, माझी न घाई काहीही, जाणून आहे अंतरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. तू झुंजुमुंजू हासशी, जाई जुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे, सुचवनी जाशी केवढे. तू बोलता साधे सुधे, सुचवनी जाशी केवढे. मी बोलतो वाचाळसान पंडिती काहीतरी. होशी फुलासह फूल तू अन चांदण्यासह चांदणे. होशी फुलासह फूल तू अन चांदण्यासह चांदणे. ते पाहणे इतकेच मी बघ मानिले माझ्या करी. म्हणतेस तू, म्हणतेस तू मज आवडे रांगडा सीधेपणा. विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दावरी. लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे. लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे. हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी, ती वाचताना शायरी. कविवर्य विंदा करंदीकरांची ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.